नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिक नगर हिंदी शाळेजवळील तुकाराम धात्रक चौकामध्ये तीन ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान सात ते आठ जणांच्या टोळक्यानं एका तरुणाला कोयता आणि लाकडी दांड्यानं जबरी मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. घटस्थापनेच्या प्रारंभीच असा खुनी हल्ला केल्यानं परिसरात घबराटीचं वातावरण पसरलं होतं. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तीन ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान श्रमिक नगरला राधाकृष्ण नगरमधील धात्रक चौकात ॲक्टिवावरून श्रमिक नगरच्या दिशेने जाणाऱ्या तीन युवकांवर पाठीमागून पाठलाग करत येणाऱ्या रिक्षामधील सात ते आठ जणांच्या गँगनं हल्ला केला. ॲक्टिवावरील दोन जण जीव वाचवण्यासाठी पळून गेले, परंतु अतुल खरे हा हिंदी शाळा श्रमिक नगर या ठिकाणी राहणाऱ्या या तरुणाला टोळक्याने सिनेस्टाईल हल्ला करत कोयता, लाकडी दांडक्यानं डोके, पाठ आणि पायावर जबर वार केले. वाचवायला येणाऱ्या नागरिकांना कोयता दाखवून घाबरवल्यामुळे कोणीही मध्ये पडण्याची हिंमत केली नाही. सोबत असलेल्या दोघांनी अतुलला जखमी अवस्थेत खासगी दवाखान्यात नेलं, परंतु हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यास नकार दिल्यानं त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. हे खुनी हल्ल्याची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून श्रमिक नगर, राधाकृष्ण नगर, अशोकनगर, गंगासागर नगर परिसरामध्ये अशा घटना नेहमी होत असल्यानं नागरिकांनी सातपूर पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. ही दहशत माजवणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन कठोर कारवाई करून नागरिकांना भयमुक्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.